नमस्कार. आज 8 मार्च 2025 म्हणजेच आंतरराष्ट्रीय महिला दिन. आजच्या दिवशी संपूर्ण जग महिला शक्तीचा सन्मान करते. स्त्री आणि पुरुष ही या संपूर्ण पृथ्वीच्या संसाराची दोन चाकं आहेत आणि ही दोन्ही समान आहेत. मागच्या 200 वर्षातल्या स्त्रियांचा इतिहास बघितला तर जगभरातल्या स्त्रियांनी अनेक लढे लढून आपले स्वातंत्र्य, आपले हक्क आणि आपले अधिकार मिळवले आहेत. शिक्षणाचा हक्क, स्वातंत्र्य आणि इतर अधिकार मिळवून आज लाखो करोडो स्त्रिया एक प्रकारे जगावरती राज्य करत आहेत. म्हणून आम्ही असा विचार केला की आज 8 मार्चला जेव्हा जगातल्या महिला शक्तीचा आपण जागर करतोय, त्या दिवशी आपण महाराष्ट्राच्या इतिहासातल्या 8 कर्तृत्ववान आणि ध्येयवादी अशा हिंमतवान स्त्रियांचं स्मरण करूया, ज्यांनी महाराष्ट्राचं भविष्य आपल्या हातांनी घडवलं. या 8 पैकी 4 ते 5 स्त्रिया तुम्हाला नक्की माहिती असतील, पण उरलेल्या 3 स्त्रिया या मराठ्यांच्याच इतिहासात अज्ञात होऊन बसलेल्या आहेत, ज्यांच्याबद्दल आपल्याला फार कमी माहिती असते. त्यांच्याबद्दल देखील तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये ऐकायला मिळेल. सुरुवात अर्थातच राजमाता जिजाऊंच्यापासून. 12 जानेवारी 1598ला लखुजी जाधवराव यांच्या पोटी जिजाऊंचा जन्म सिंदखेड राजा या गावी झाला. त्यांचं लग्न शहाजी भोसले यांच्याशी झालं. तेव्हाचा महाराष्ट्र आदिलशाही, निजामशाही, बरीदशाही, मुघल अशा अनेक सत्तांच्या जाचामध्ये पिचलेला होता. स्वतः जिजाबाईंच्या वडिलांची म्हणजे लखुजीरावांची अहमदनगरच्या निजामशहाच्या दरबारात भर दुपारी हत्या करण्यात आली. त्यानंतर जिजाऊंनी ज्या आपल्या मुलाला जन्म दिला त्या मुलानं संपूर्ण देशाचंच भविष्य बदललं आणि या देशाला पारतंत्र्यातून मुक्त केलं. तो मुलगा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. जिजाऊंनी या आपल्या मुलाला आपली संस्कृती, आपल्या परंपरा, याचबरोबर शस्त्रविद्या, राजकारण या गोष्टींचं देखील शिक्षण दिलं. त्यांनी स्त्रियांचा सन्मान कसा करायचा ही गोष्ट देखील शिवरायांना शिकवली. मग पुढे जाऊन शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली आणि हा देश खऱ्या अर्थानं स्वतंत्र झाला. शिवरायांच्या संपूर्ण राज्यकारभारावर जिजाऊंची छाप असायची. त्यांच्या निर्णयामध्ये देखील जिजाऊंचा सहभाग असायचा. रांझ्याच्या पाटलाचे हातपाय तोडायची शिक्षा जिजाऊंनी स्वतःच शिवाजी महाराजांना द्यायला सांगितली होती. त्यांचा इतका महत्त्वाचा वाटा शिवरायांच्या राज्यकारभारावर होता. मराठ्यांच्या इतिहासातली दुसरी अत्यंत कर्तबगार स्त्री म्हणजे महाराणी येसुबाई. येसुबाई या दाभोळच्या पिलाजीराव शिर्के यांच्या कन्या. छत्रपती संभाजी महाराजांच्या काळातच श्री सखी राज्ञी जयती असा महाराणी येसुबाईंचा शिक्का होता, ज्याच्या आधारे सर्व महत्त्वाचे कागद येसुबाई स्वतः तपासत असत. छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येनंतर अत्यंत अडचणीच्या काळात त्यांनी राजाराम महाराजांना सही सलामत जिंजीला पाठवलं. स्वतः मोगलांच्या विरुद्ध 10 महिने रायगड लढवला आणि आपल्या सर्व रायगडावरील लोकांच्या जीवाला कोणताही धोका होणार नाही अशा प्रकारचा तह मोगलांच्या करून घेतला आणि मग स्वतः कैदेत गेल्या.
औरंगजेबाच्या कैदेत असताना देखील त्यांनी आपल्या मुलाला म्हणजे युवराज शाहूंना भविष्यकाळातला एक महान राजा कसा होईल त्या पद्धतीचं शिक्षण दिलं. राजकारण, शस्त्रविद्या यांच्याबरोबरच मुत्सद्देगिरी त्यांनी शाहू महाराजांना शिकवली. अशा अनेक गोष्टी येसुबाईंनी युवराज शाहूंना कैदेत असताना देखील शिकवल्या, ज्याच्यामुळं शाहू महाराजांनी कैदेतून सुटून आल्यावर पुढं 42 वर्ष अखंड हिंदुस्थानवर राज्य केलं. मराठ्यांच्या इतिहासातली तिसरी महत्त्वाची कर्तबगार स्त्री म्हणजे महाराणी ताराबाई. छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर पुढची 11 वर्ष छत्रपती राजाराम महाराजांनी राज्य सांभाळलं. पण राजाराम महाराजांचं अकाली निधन झाल्यामुळं संपूर्ण राज्याची जबाबदारी राजाराम महाराजांची पत्नी असणाऱ्या महाराणी ताराबाई यांच्यावर आली. त्यामुळे इसवी सन 1700 ते 1707 या काळात औरंगजेब महाराष्ट्रात ठाण मांडून बसलेला असताना आणि कोणताही पुरुष घराण्यात नसताना महाराणी ताराबाईंनी महाराष्ट्रातले अनेक किल्ले औरंगजेबाकडून परत मिळवले. आपल्या सर्व सरदारांना एक केले. 1704 1705 या काळात तर स्वतः औरंगजेब ताराबाईंच्या बरोबर तह करून दिल्लीला निघून जायच्या विचारात होता, पण ताराबाईंनी त्याला स्पष्ट नकार दिला. 1707 साली अखेर पराभूत झालेला औरंगजेब महाराष्ट्राच्या मातीत मरण पावला आणि ताराबाईंनी संपूर्ण राज्यकारभार आपल्या हातात घेतला. ताराराणींनी पुढे कोल्हापूरच्या गादीची स्थापना केली. पुढच्या काळात कोल्हापूरच्या संभाजी राजांनी म्हणजे दुसऱ्या संभाजी यांनी महाराणी ताराबाईंना कैदेत टाकले, पण तरी देखील कैदेतून सुटल्यानंतर वयाच्या 70त त्यांनी पुन्हा एकदा संपूर्ण राज्यकारभार आपल्या हातात घेतला. तेव्हा त्या साताऱ्यात होत्या. त्यांनी सातारचा राज्यकारभार, सातारचं संपूर्ण राज्यच आपल्या हातात घेतलं आणि पेशवे एक प्रकारे जे मनमानी कारभार करत होते त्यांना दाखवून दिलं की छत्रपती या राज्याचे प्रमुख असतात. मराठ्यांच्या इतिहासातली चौथी कर्तबगार स्त्री म्हणजे कोल्हापूरच्या छत्रपती संभाजी महाराजांची पत्नी महाराणी jijabai. आता इथं jijabai हे नाव दुसऱ्यांदा येते. तुमच्या सोपं लक्षात राहण्यासाठी सांगतो, राजाराम महाराजांचे दोन पुत्र होते. एक ताराबाईंचे पुत्र शिवाजी आणि दुसरे राजसबाईंचे पुत्र संभाजी महाराज. या संभाजी राजांना दुसरे संभाजी असं ओळखतात. या संभाजी राजांची पत्नी तोरगळकर शिंदे घराण्यातली होती, जिचं नाव होतं jijabai. या jijabai म्हणजे संभाजी राजांच्या चौथ्या पत्नी. संभाजी महाराजांच्या काळात 1745च्या आसपास कोल्हापूरच्या राजगादीचा कारभार या जिजाबाईंनी आपल्या ताब्यात घेतला. पेशवे कोल्हापूरचे राज्य खालसा करायचा प्रयत्न करत होते, कारण या संभाजी राजांना स्वतःचा वंशज नव्हता, स्वतःचा पुत्र नव्हता. त्यावेळी पेशव्यांचं असं मत होतं की कोल्हापूरची गादी खालसा करावी आणि ती सातारच्या गादीला जोडावी. या दुसऱ्या संभाजी राजांच्या मृत्यूनंतर पेशव्यांनी जे सैन्य पाठवलं होतं कोल्हापूरची गादी खालसा करण्यासाठी, त्या सैन्याच्या विरोधात या jijabai लढायला उभ्या राहिल्या. दुसऱ्या संभाजी राजांची कुसाबाई नावाची एक पत्नी होती. तिच्या पोटी जन्मणाऱ्या मुलाला त्यांनी लपवून ठेवलं आणि नंतर खानवटकर भोसले घराण्यातल्या एका मुलाला दत्तक घेऊन कोल्हापूरची राजगादी जिवंत ठेवली, जी आज देखील चालू आहे.
त्या नसत्या तर कोल्हापूरचं राज्य त्याचवेळी पेशव्यांनी संपवलं असतं. मराठ्यांच्या इतिहासातली पाचवी कर्तबगार स्त्री म्हणजे उमाबाई दाभाडे. अभोणकर देवराव ठोके यांची उमाबाई ही कन्या. ती तळेगावच्या खंडेराव दाभाडे यांची पत्नी. खंडेराव दाभाडे हे मराठ्यांचे सेनापती होते. 1731 साली खंडेराव दाभाडे यांचा डभोईच्या लढाईत मृत्यू झाला. त्यानंतर आपल्या तीन लहान मुलांना घेऊन उमाबाईंनी स्वतः आपली जहागीर सांभाळली. गुजरातमध्ये मोठ्या प्रमाणावर त्यांचं राज्य होतं. अहमदाबादच्या लढाईत स्वतः हत्यारबंद होऊन हत्तीवर बसून त्या लढाईत सहभागी झाल्या होत्या. त्यांनी मोठा पराक्रम केला. त्यांचा पराक्रम, वीरवृत्ती, स्त्री असूनही अंगी असणारं शौर्य बघून शाहू महाराज स्वतः अतिशय प्रसन्न झाले व त्यांनी सेनापतीपद व सेना खासकेल हे विशेष अधिकार उमाबाईंना दिले. दाभाड्यांची सरदारकी उमाबाई स्वतःच चालवीत असत. पुढच्या काळात पेशवे जसे जसे बलवान होत गेले तसतसे दाभाडे आणि पेशवे यांच्यात वितुष्ट निर्माण होत गेले. त्या काळात देखील नानासाहेब पेशव्यांच्या समोर त्या अतिशय समर्थपणे उभ्या राहायच्या. जवळजवळ 20 वर्ष त्यांनी दाभाडे यांची सरदारकी चालवली. 1753 साली त्यांचा मृत्यू झाला. मराठ्यांच्या इतिहासातली सहावी कर्तृत्ववान स्त्री म्हणजे radhabai peshwe. radhabai peshwe या बाळाजी विश्वनाथ पेशवे यांच्या पत्नी, म्हणजे बाजीराव पेशव्यांच्या आई. राधाबाई या कोकणातल्या नेवरे गावच्या, त्या बर्वे कुटुंबातल्या होत्या. त्यांच्या पोटी इसवी सन 1700 साली बाजीराव पेशव्यांचा जन्म झाला. राधाबाई या स्वतः शिकलेल्या होत्या. त्या अतिशय कर्तव्य कठोर स्वभावाच्या, त्याचवेळी धर्मपरायण देखील होत्या. पुढच्या काळात जेव्हा बाजीराव पेशव्यांच्याकडे राज्यकारभार आला तेव्हा अनेक सरदारांच्या बरोबर राधाबाईंचा पत्रव्यवहार चालत असे. त्यांनी अत्यंत जबाबदारीने आपल्या दोन्ही मुलांना वाढवले. चिमाजी आप्पा हे राधाबाईंचे दुसरे पुत्र. त्यांचे दोन्ही पुत्र कर्तबगार होते. महाराष्ट्रातल्या काशी यात्रा करून आलेल्या काही लोकांच्या पैकी ज्यांचा कागदी पुरावा उपलब्ध आहे अशा राधाबाई कदाचित पहिल्याच असतील. राधाबाई जेव्हा काशी यात्रेला गेल्या तेव्हा मोगलांनी देखील, म्हणजे मोगलांच्या सरदारांनी देखील त्यांची योग्य बर्दास्त ठेवली होती, कारण बाजीराव पेशव्यांचा उत्तर भारतात तसा दरारा होता. पुण्याच्या कारभारावर देखील राधाबाईंची करडी नजर होती. प्रशासनातल्या अनेक गोष्टी त्यांच्या नजरेतून सुटत नसत आणि त्या त्या लगेच लक्षात आणून देत. त्यामुळे पुण्यातलं प्रशासन त्यांना घाबरायचं. इसवी सन 1753 साली राधाबाईंचं निधन झालं. मराठ्यांच्या इतिहासातली सातवी अत्यंत कर्तबगार स्त्री म्हणजे मस्तानी. अनेकांना मस्तानी हे नाव ऐकून आश्चर्य वाटेल, पण मराठ्यांच्या इतिहासात मस्तानी हे एक अविभाज्य असं पात्र आहे. मस्तानीचं जन्मसाल माहिती नसलं तरी 1728 साली ती साधारण 20 वर्षाची असावी.
बुंदेलखंडचे राजा छत्रसाल बुंदेला यांची ती मुलगी. ती एका मुस्लिम पत्नीकडून झालेली होती, त्यामुळे तिचं नाव मस्तानी असं पडलं. बाजीराव पेशव्यांचं मस्तानीवर मन जडलं आणि छत्रसाल बुंदेला यांनी मस्तानीचा हात बाजीराव पेशव्यांच्या हाती दिला. मस्तानी ही बाजीराव पेशव्यांची दुसरी अधिकृत पत्नी होती. मस्तानी बाजीराव पेशव्यांच्या बरोबर अनेक युद्ध मोहिमांमध्ये स्वतः लढत असे, त्यांच्या सोबत राहत असे. मस्तानीच्या पुण्यात येण्यानं महाराष्ट्राचं आणि पुण्यातलं वातावरण ढवळून निघालं होतं. विशेषतः कर्मकांडात बुडावलेल्या पुण्यातल्या ब्राह्मणांना मस्तानीच्या येण्यानं चांगलाच मनस्ताप झाला होता. पण तरीही मस्तानी बाजीराव पेशव्यांसाठी सगळं सहन करत राहिली. बाजीराव पेशव्यांना तिनं शेवटच्या क्षणापर्यंत साथ दिली. बाजीराव पेशव्यांचा जेव्हा मृत्यू झाला तेव्हा काहीच दिवसात विष प्राशन करून मस्तानींनी देखील आत्महत्या केली आणि आपलं आयुष्य संपवलं. मराठ्यांच्या इतिहासातली आठवी आणि एक अत्यंत कर्तबगार स्त्री म्हणजे ahilyabai Holkar. अहिल्याबाईंना आम्ही मुद्दामच शेवटच्या स्थानावर ठेवले, कारण अहिल्याबाईंचं कार्य इतकं मोठं आहे की त्यांच्यासाठी एक स्वतंत्र व्हिडिओच करावा लागेल. अहिल्याबाईंचा जन्म चौंडी गावचा, तोही साधारण 1725 सालचा. मराठ्यांचे एक सरदार असणाऱ्या मल्हारराव होळकर यांनी अहिल्याबाईंची बुद्धिमत्ता पाहून आपल्या मुलासाठी म्हणजे खंडेराव होळकर यांच्यासाठी त्यांची निवड केली. 1754 मध्ये खंडेराव होळकर यांचं निधन झाल्यानंतर अहिल्याबाई सती जात होत्या, पण मल्हाररावांनी त्यांना सती जाऊ दिलं नाही, कारण त्यांच्याकडून पुढं फार मोठं कार्य घडायचं होतं. पुढे 1766 साली मल्हारराव होळकरांचा देखील मृत्यू झाला आणि इंदोरचं संपूर्ण राज्य आणि त्याची जबाबदारी अहिल्याबाईंच्यावर पडली. अहिल्याबाईंनी आपल्या राज्यात न्याय, प्रशासन, कृषी, व्यापार अशा अनेक गोष्टींमध्ये प्रगती केली. महेश्वर सारखं एक शहर निर्माण केलं. त्यांनी भारतात अनेक शहरांमध्ये अनेक नद्यांवर घाट बांधले, मंदिरं बांधली. तुम्ही जर काशीला गेलात तर काशीमध्ये जे काशी विश्वनाथाचं जे मंदिर आहे, जिथं तुम्ही जाऊन डोकं टेकता, ते काशी विश्वनाथाचं मंदिर अहिल्याबाई होळकरांनी बांधलेलं मंदिर आहे. तुम्ही जर गुजरातमध्ये सोमनाथला गेलात तर तिथं देखील सोमनाथचं मंदिर भग्न झालेलं असताना अहिल्याबाईंनी त्या मंदिराच्या समोरच एक वेगळं असं सोमनाथाचं मंदिर उभं केलं होतं. नंतरच्या काळात सोमनाथाचं मंदिर भारत सरकारनं पुन्हा बांधलं, पण तिथं देखील अहिल्याबाईंचं मंदिर आहे. भारतातल्या अनेक शहरात अनेक तीर्थक्षेत्रांवर अहिल्याबाईंनी बांधलेली मंदिरं दिसतात. मराठ्यांचा भारतात कुठं कुठं प्रभाव होता हे जर बघायचं असेल तर अहिल्याबाईंची मंदिरं तुम्ही शोधा, तुम्हाला लक्षात येईल की मराठे कुठपर्यंत पसरले होते. त्यांच्या काळात त्यांनी पेशव्यांना होळकरांच्या राज्यापासून दूर ठेवलं. त्याचवेळी इंग्रजांना देखील तेव्हाच्या काळात होळकरांच्या राज्यकारभारात ढवळाढवळ करायची त्यांनी कोणतीही संधी दिली नाही. या बाबतीत त्या अत्यंत कर्तव्यक्षम अशा प्रशासक होत्या. अशा या कर्तबगार महिलेचा 1795 साली मृत्यू झाला. पुढच्या काही वर्षातच होळकरशाहीच काय, त्यानंतर पुढच्या काही वर्षात मराठेशाहीच कोसळत गेली आणि इंग्रजांनी या संपूर्ण देशाचा ताबा घेतला. या होत्या महाराष्ट्राच्या आणि मराठ्यांच्या इतिहासातल्या 8 कर्तबगार स्त्रिया ज्यांनी मराठ्यांचा इतिहास घडवला आणि ज्याच्यामुळं आज आपण हा जो देश बघतो तो असा आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून तुमची प्रतिक्रिया सांगा. आम्हाला असा एक प्रश्न विचारायचा आहे की यामध्ये अजून कोणाकोणाचा समावेश करायला पाहिजे होता असं तुम्हाला वाटतं, त्या स्त्रियांची नावं तुम्ही कमेंट्समध्ये द्या. आपण त्याच्यावर देखील चर्चा करू किंवा त्याच्यासाठी एक वेगळा व्हिडिओ करू. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत रहा the Marathi Bana.